चला, स्वागत आहे सर्वांचं. चला, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आत्ताच आपण 53 नंबरचं लेक्चर घेतलं होतं आणि लगेच तुमचं 54 नंबरचं लेक्चर आपण चालू करतोय. यासाठी चालू करतोय, पर डे आपण 2 लेक्चर यासाठी घेतोय की तुमचा जो लेक्चर सिरीज यासाठी आपण दोन दोन घेतोय की कारण तुम्हाला चला लवकर फास्ट फास्ट लेक्चरला यायचं आहे सर्वांनी. Vijaypath Prabodhiniकडून तुम्हाला 54 लेक्चरचं चला लवकर लवकर सर्वांनी फास्ट फास्ट. माझा आवाज क्लिअर का एवढं सांगा फक्त मला कमेंट करून. माझा आवाज क्लिअर आहे का? सर्व गोष्टी क्लिअर असतील तर आपण पुढे जाऊयात. माझा आवाज वगैरे सर्व क्लिअर असेल तर आपण पुढे जाऊयात. मला फक्त कमेंटमध्ये सांगा. चला तर Vijaypath Prabodhini यांच्याकडून आपल्याला RRB Group Dसाठी पुन्हा एकदा नवीन सिरीज मिळाली आहे. विषय आहे आपला सामान्य ज्ञान GS GK भाग क्रमांक 54. Railway भरतीच्या ग्रुप डी तसेच NTPC तसेच सर्व परीक्षेतील PYQच्या प्रश्नांचा अभ्यास आपण या सिरीजच्या माध्यमातून करणार आहोत. आपले मार्गदर्शक आहेत sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे ST आहेत. मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर ही लेक्चर सिरीज प्रेझेंट करतो आहे. माझा आवाज क्लिअर आहे का मला एकदा सांगा, तुम्हाला दिसते का याच्यावरती तेवढं मला सांगा. चला, पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे. परंतु पहिला प्रश्न सॉल्व्ह करण्याआधी व्हिडिओवर आल्या आल्या सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं असते. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. प्रेझेंटीचा पी टाकून द्या, जेणेकरून मला क्लिअर होईल की माझ्या सर्व गोष्टी तुमच्यासाठी क्लिअर आहेत. ओके, आणि आपलं लेक्चर स्टार्ट करतो. चला, ओके. खालीलपैकी कोणत्या वर्षी दिल्ली जमीन सुधारणा अधिनियम, दिल्ली लँड रिफॉर्म ॲक्ट लागू करण्यात आला? कुठल्या वर्षी हा दिल्ली रिफॉर्म ॲक्ट जो आहे तो चालू करण्यात आलेला आहे तुम्हाला इथं विचारलेला आहे. 1951, 1956, 1954, 1953. तर हा ॲक्ट कुठल्या वर्षी चालू केला होता असं तुम्हाला इथं विचारलेलं आहे. तर तुम्हाला माहिती असायला पाहिजे, हा दिल्ली लँड रिफॉर्म जो आहे हा 1954 या वर्षी लागू करण्यात आला होता. राईट. 2, खालीलपैकी कोणते घटक भारताचे हवामान ठरवत नाही? दोन घटक असतात की जे भारताचे हवामान ठरवत नाही, ते कुठले घटक आहे? जमीन आणि पाण्याचे वितरण, समुद्रसपाटीपासूनची उंची, देशाच्या पृष्ठभागाचे क्षेत्रफळ आणि अक्षांश. ठरवत नाही विचारलं आहे, म्हणजे 3 जे आहे ते ठरवतात, म्हणजे 3 बरोबर आहेत, 1 जे आहे ते ठरवत नाही. तर ठरवत नाही तर देशाच्या भूपृष्ठभागाचे क्षेत्रफळ हे त्याचं हवामान ठरवत नसते, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 हे तुमचं बरोबर येणार आहे. खालीलपैकी कोणत्या भाषेला भारतात अभिजात दर्जा प्राप्त झाला आहे रिसेंटली, झाला नाही तुम्हाला विचारलंय. ओके, म्हणजे 3 ज्या भाषा आहेत त्याला झाला असेल तर मैथिली, तेलुगू, कन्नड, मल्याळम कुठल्या भाषेला झाला नाही असं विचारलं तर मैथिली ही भाषा आहे तिला अजूनही अभिजात दर्जा प्राप्त झालेला नाहीये. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणती जागा जलसंचयाचा खड्डा बांधण्यासाठी योग्य नाही? नाही तुम्हाला विचारलंय. एका मोठ्या गृहसंकुलाच्या प्रांगणात, एका छोट्या एकमजली घराच्या कोपऱ्यात, एका छोट्या व्यस्त आणि आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळ, एका मोठ्या मोकळ्या क्षेपण भूमीजवळ. कुठे खड्डा बांधण्यासाठी योग्य नाही तुम्हाला असं विचारलंय, तर एका मोठ्या मोकळ्या क्षेपण भूमीजवळ तुम्हाला जलसंचयाचा खड्डा बांधण्यासाठी योग्य नाहीये, कारण त्याचे रॅडिएशन्स असतात, त्या गोष्टी असतात, त्यामुळे तिथं बांधता येत नाही. प्रश्न क्रमांक 5, एका गोलीय आरशाची नाभी आणि वक्रता केंद्र यांच्या दरम्यानचे अंतर त्याची वक्रता त्रिज्या आरच्या संदर्भात रिकामी जागाच्या समान असते. 2R, R/4, R/2, capital R. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 R/2 हे यायला पाहिजे. चला मित्रांनो, तुम्हाला जर आपले प्रश्न आवडत असतील तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करणं खूप गरजेचं आहे. यांना आमचा आत्मविश्वास वाढतो, कारण आम्ही तुम्हाला मोफत ही सिरीज अरेंज करून देतोय त्यामुळे. आणि ज्या मुलांनी चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नाही त्यांनी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करणे खूप गरजेचं आहे, याने सुद्धा आमचा आत्मविश्वास खूप मोठ्या प्रमाणात वाढतो. इलेक्ट्रिक मोटारच्या आर्मेचरमध्ये खालीलपैकी कोणता कोणते भाग असतात? मृदू लोह क्रोड, कुंडल, चुंबके यापैकी कुठलं इलेक्ट्रिक मोटारच्या आर्मेचरमध्ये असतं? जे इलेक्ट्रिशियन्स ITI झालेले मुलं आहेत त्यांना या प्रश्नाचं उत्तर 100% यायला पाहिजे. तर बघा, मृदू लोह क्रोड हा याच्यामध्ये असायला पाहिजे, त्यानंतर कुंडलसुद्धा याच्यामध्ये असायला पाहिजे, परंतु चुंबके याच्यामध्ये नसते, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1, 1 आणि 2 हे दोन्ही त्याच्यामध्ये असायला पाहिजेत. प्रश्न क्रमांक 7वा घेण्याआधी एका मिनिटात पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, रेल्वे भरतीसाठी आपण एक पुस्तक तयार केलं आहे, RRB group डीसाठी जबरदस्त असं पुस्तक आहे. 120 प्रश्नपत्रिकांचा पूर्ण संच आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारं महाराष्ट्रातलं एकमेव असं दर्जेदार पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये 120 प्रश्नपत्रिकेसोबत तुम्हाला गणित बुद्धिमत्ता हे स्पष्टीकरणासहित मिळत आहे. हे पुस्तक विजयपथ पब्लिशिंग पुणे यांनी वितरित केलेलं आहे. विकास सिंदळकर सर लेखक आहे, sachin kurund सर लेखक आहे, पवन देशपांडे सर लेखक आहेत. हे पुस्तक जर तुम्हाला आत्ताच ऑनलाईन घ्यायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट असं एक ऑप्शन आहे, ज्याचं चिन्ह या सुटकेससारखं दिसतं, याच्यावर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक घेऊ शकता, किंवा व्हिडिओच्या खाली या पुस्तकाचा तुम्हाला फोटो दिसत असेल त्याच्यावर क्लिक करून सुद्धा तुम्ही हे पुस्तक घेऊ शकता. जर तुम्हाला हे पुस्तक ऑफलाईन घ्यायचं असेल तर 90 75 38 1000 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून हे पुस्तक तुम्ही ऑफलाईन घेऊ शकतात. प्रश्न क्रमांक 7, शुष्क विरलेल्या चुन्याचे क्लोरिनीकरण घडून येते तेव्हा मुख्य उत्पादन म्हणून रिकामी जागाची निर्मिती होते, चुनखडीची निर्मिती होते का ॲसेटिक आम्लाची होते का कॅल्शियम ऑक्सिलोक्लोराईडची होते की हायड्रोक्लोरिक आम्लाची होते? कशाची निर्मिती होत असते या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर कॅल्शियम ऑक्सिओक्लोराईडची निर्मिती होत असते. प्रश्न क्रमांक 8, ग्राहक हक्काच्या संदर्भात कोपराचे विस्तारित रूप काय आहे? चला, consumer protection act, consumer protection alliance, consumer protection association, consumer protection agency. तर या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 9, ज्या हॅलो, हा बोल ना.
सर बिझी आहे का?
हो, लेक्चर घेत होतो.
सर, तुझ्या कोणी ओळखीचं आहे का पोलीस स्टेशनमध्ये?
कुठं? आ कुठल्या?
काय त्यानं चिठ्ठी लिहून तो चालला गेला गड्या.
काय?
चिठ्ठी लिहून तो चालला गेला, गायब झाला.
कोण
माझा मित्र
कुठं गेला?
काय सर?
बरं, मी मग तुला थांबून मला कॉल करतो, तुझा आवाज येत नाही आहे मला.
एक मिनिट थांबा. हॅलो.
हां बोल ना.
म्हटलं माझा एक मित्र आहे, तो की नाही चिठ्ठी लिहून चालला गेला, सुसाईड नोट लिहून चालला गेला.
हां, कुठे गेला पण?
काहीच माहित नाही ना, त्याचा नंबर ट्रॅक करायचा होता.
नाही मग तुम्ही जा ना जवळच्या याला जा तुम्ही तिथं.
मी गेलो, सबमिट केलं, पण त्याला टाइम लागत आहे थोडा अर्धा मिनिट.
काय? बरं बरं ठीक आहे. मी तुला एक पाच मिनिटात कॉल करून सांगतो.
हां.
हां हां हां. 9व्या नंबरचा प्रश्न आहे, ज्या कोणत्याही अभिक्रियेत एका अविद्राव्य अवक्षेप उत्पादित होतो तिला काय म्हटले जाऊ शकते? तिला काय म्हटले जाऊ शकते? अपघटन अभिक्रिया, विस्थापन अभिक्रिया, अवक्षेपण अभिक्रिया आणि ऑक्सिजन अभिक्रिया. त्या अभिक्रियेला आपण काय म्हणू शकतो? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. यस, आपले 11,000 सबस्क्रायबर झाले, त्याबद्दल सर्व कॉंग्रॅच्युलेशन करतायत, खूप खूप धन्यवाद. कारण हे 11,000 सबस्क्रायबर झालेत मित्रांनो, हे फक्त तुमच्यामुळे झालेले आहेत, ठीक आहे, त्यामुळे हा तुमचा हक्क आहे. ओके, तर या प्रश्नाचं उत्तर किती असायला पाहिजे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, अवक्षेपण अभिक्रिया. ओके, प्रश्न क्रमांक 10, कार्बनच्या इलेक्ट्रॉनिक स्वरूपात सहभागी असलेल्या एकूण कक्षकांची संख्या किती आहे? कार्बनच्या इलेक्ट्रिक स्वरूपात सहभागी असलेल्या एकूण कक्षकांची संख्या किती आहे? 4, 1, 2, 3. ओके, तर ती किती असायला पाहिजे? तर ती असायला पाहिजे 2, ऑप्शन क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 11, भारतीय संग्रहालय अधिनियम कोणत्या वर्षी संमत झाला? हे भारतीय संग्रहालय हा कायदा जो आहे हा कुठल्या वर्षी संमत झाला हे तुम्हाला विचारलेलं आहे. तर 1909, 1910, 1921, 1915. तर हे कुठल्या वर्षी झालंय? तर हे झालंय, याचा ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 2, 1910 या वर्षी हे झालेलं आहे, 1910, राईट. चलो प्रश्न क्रमांक 12, 1876मध्ये भारताच्या राष्ट्रीय उत्पन्नाचे पहिले अंदाजपत्रक कोणी तयार केले? 1876मध्ये भारताच्या राष्ट्रीय उत्पन्नाचे पहिले अंदाजपत्रक कोणी तयार केले? तर PC Mahalanobis, Dadabhai Naoroji, VKR VR Rao, William Digby. तर हे कुणी तयार केलेलं आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर दादाभाई नौरोजी हे अर्थशास्त्रामध्ये खूप पारंगत होते, त्यांनी हे पहिलं अंदाजपत्रक तयार केलं होतं. ऑप्शन क्रमांक 13, खालीलपैकी कोणती राज्य प्रमुख भाषा जोडी चुकीच्या पद्धतीने जुळवण्यात आली आहे? म्हणजे 3 यातले बरोबर आहे, एक चुकीचं आहे, ते तुम्हाला निवडायचं आहे. बघा मेघालयचं हे खासी भाषा आहे, बरोबर आहे. आंध्र प्रदेशची तेलुगू आहे, हे सुद्धा बरोबर आहे. तमिळनाडूची मैतेई आहे, हे सुद्धा बरोबर आहे. परंतु केरळची कन्नडा नाही आहे, हे चुकलेलं आहे. त्यामुळे हे त्यात तुमचं उत्तर येणार आहे, कारण तुम्हाला चुकीची जोडी निवडायची होती, चुकीची जोडी निवडायची होती, राईट. प्रश्न क्रमांक 14, वनस्पतीमध्ये वायू नियमात खालीलपैकी कोणते भाग सहाय्यक ठरतात? पेशीपटल, केंद्रक, द्वारपेशी, प्ररंध्र. ओके, कुठलं महत्त्वाचं ठरते? तर प्ररंध्र हे महत्त्वाचं ठरत असते. चला प्रश्न क्रमांक 15, खालीलपैकी कोणते अलैंगिक प्रजननाचे उदाहरण नाही? खालीलपैकी कोणते अलैंगिक प्रजननाचे उदाहरण नाही? ग्राफ्टिंग, अभिरोपण, विभाजन, बायनरी फिजन, बडिंग, मुकुलन, विखंडन म्हणजे फ्रॅगमेंटेशन. तर यापैकी कुठलं नाही आहे हे तुम्हाला निवडायचं आहे. तर यापैकी ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अभिरोपण म्हणजे ग्राफ्टिंग हे तुमचं उदाहरण नाही आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आपण अशी 54 नंबरची सिरीज इथं कंप्लीट केली, त्याबद्दल Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद आपण देऊयात, कारण त्यांच्यामुळे आपल्याला ही सिरीज मिळाली आहे. ओके, त्यामुळे त्यांना आपण खूप खूप धन्यवाद देऊया. जर तुम्हाला आपलं RRB Group Dचं पुस्तक घ्यायचं असेल तर तुम्ही इथं या बाणाच्या खाली प्रोडक्ट या ऑप्शनवरती क्लिक करू शकता. तिथं असा चिन्ह असेल, याच्यावरती इथून ऑनलाईन लगेच तुम्ही पुस्तक परचेस करू शकता. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पुन्हा उद्या रात्री 8 वाजता भेटू. गुड नाईट, शुभरात्री.